कॉंग्रॅच्युलेशन तुला आमच्याकडनं, अशीच प्रगती कर, असाच पुढे जा.
कॉंग्रॅच्युलेशन आरुष.
हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तर आजचा व्हिडिओ खूप अं, आमच्या मनाला भावण्यासारखा आहे. आम्ही खूप हॅपी झालो अं, कारण की आरुषने अं, त्याच्या स्कूलमध्ये पहिला नंबर काढला आहे आणि तो जे सरप्राईज आम्हाला दिलं ना त्याने ते अं, की असा आला गपचूप, मम्मी पप्पा डोळे बंद करा, मी बघा तुमच्यासाठी काय घेऊन आलो, मी काय केलं आहे. तर मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही काय छोटासा व्हिडिओ पाच मिनिटाचा, पण अं, असं रात्री झोपताना एवढं विचार आला मला त्या गोष्टीचा की मी मी पण म्हणजे असं वाटलं की बाबा हा जे माझ्याकडनं जे घडत नव्हतं ते माझा मुलगा करतोय किंवा मुलगी करते. मग आम्ही दोघं पण एवढे हॅप्पी आहे त्याच्यासाठी, म्हणजे खूप आनंद झाला असं म्हणाला की बाबा पहिलीमध्येच माझ्या मुलांनी काहीतरी चांगलं काम केलंय. तर अं, तुला काय वाटतंय आरुषने असं केलं किंवा तो जो सरप्राईज देत होता आपल्याला, कसं वाटलं तुला?
तर खरं तर म्हणजे त्याची खुशी बघून आम्हाला पण खुशी झाली, कारण की त्यांनी फर्स्ट कॉम्पिटिशन, त्याचं ड्रॉइंग खूप छान आहे, खूप मस्त आहे. आणि मला वाटलंच होतं की त्यालाच First Prize मिळणार ज्यावेळेस त्यांनी म्हणजे
हे आमचा बिझनेस चालू आहे घरामध्ये, तर हे असे पैसे येत राहतात. ते कुठनं पैसे दे, पैसे त्याच्यात आलेत, खिशात थोडे आलेत. तर
तर मग त्याच्यामुळे मला असं कुठं ना कुठं मला कॉन म्हणजे मला विश्वास होता त्याच्यावरती की त्याला मिळणार आहे प्राईज, First Prize तर त्यालाच मिळणार आहे, कारण की तो जे ड्रॉइंग त्याचं काढण्याचं म्हणजे त्याच्यामध्ये खूप हे म्हणतात आवड आहे.
लय आवड आहे तुम्हाला बघायची आहे का इथं काल?
तो काय करतो, मोबाईलमध्ये ड्रॉइंग लावतो, तर ती ड्रॉइंग पूर्ण मोबाईलमध्ये जशा पद्धतीने बनवले तो तसंच एक तास दोन तास घालवेल, पण तो तिथेच बसून ते ड्रॉइंग कंप्लीट करेल.
हा बघा लिटिल सिंगम, हा त्यांनी काढलेला आहे. आणि तुम्हाला दाखव म्हणजे असं नाही का एकदम एकदम मोबाईलमध्ये हे काय डॉरीमॉन बघा,
ते पण मोबाईलमध्ये बघून काढलंय त्याने. म्हणजे तो मोबाईलमध्ये बघून आहे ना नेहमी ड्रॉइंग काढत असतो आणि त्याला आधीपासूनच आवड आहे ड्रॉइंगची.
मोटू काढलाय मोटू.
आणि तोच सगळं करतो, पेंटिंग वगैरे सगळं करतो.
आम्हाला काहीच सांगत नाही, म्हणजे असा पण नॉर्मली पण चांगला काढतो. आणि हे आमच्या मुली आहेत, अं, एकीला पोलीस बनायचं हिला अवनीला, आणि आर्याला आमच्या पायलट बनायचे. तर अं, हे सुद्धा हे काय बघा गळ्यामध्ये घालून फिरतात आहेत लोबो वगैरे. तर अं, आम्हाला प्राऊड होतोय आणि खरंच मुलांनी असं काय केलं की आई बापाला खूप प्राऊड होतो. तर अं, मी आरुषला असंच म्हणाल की तू असंच नाव कमवत राहा आणि अ, ते हे जे मुवमेंट आहेत ना, जे तू त्याला कळणार नाही ते मुवमेंट की आमच्यासाठी किती हॅप्पी आहे, म्हणजे आम्ही किती हॅपी होतो त्या गोष्टीतून. तर खरंच मी तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन केलं. आणि पूर्ण ब्लॉग बघा कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बघू.
Drawing competition.
क्या बात आहे, काय?
हा का?
अरे वा, गळ्यात घालून यायचं असतं बाळा, तो असं हातात नाही घेऊन यायचं. शाळेत फादरने नाही घातलं का तुला? या आता मी घालतो तुला.
घातलं की.
कितवा नंबर आला?
शाळेत आलो होतो आम्ही आज.
पहिला.
पहिला नंबर आलाय.
म्हणून तर दोन दिलेत.
होय, वा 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 वा.
हा का?
धर, फादरने नाही घातलं पण घरचे फादर घालते ते तुला. कॉंग्रॅच्युलेशन तुला आमच्याकडनं.
आणि
अशीच प्रगती कर, असाच पुढे जा.
कॉंग्रॅच्युलेशन आरुष.
आ, दादानी बघ, ए कॉंग्रॅच्युलेशन कर त्याला, दाखव बोर्ड.
अयो अवनी.
मी आतापर्यंत तीन ट्रॉफी जिंकले.
हा का?
आतापर्यंत तीन तीन ट्रॉफी जिंकले. ती ही एक, अजून ही एक, अजून ही एक.
बघू मग तुझे ड्रॉइंगचे फोटो नाही पाठवले आम्हाला.
त्या ड्रॉइंग लय भारी आहे.
आम्ही तुझ्या शाळेत आलो होतो मगाशी.
ड्रॉइंग लय भारी करतो तो, एवढं भारी करतो ना, म्हणजे एकदम डिट्टो बघून काढतो, त्याच्या मनानेच काढतो.
ड्रॉइंग ड्रॉइंग लय खतरनाक खतरनाक म्हणजे पार ते मोटू पतलू या वयात काढतो तो, सेम सेम.
मी काढणार आहे. ही जादू.
ते आत्ता त्याची ड्रॉइंग आता आम्हाला माहिती बी नव्हतं. डोळे बंद करा म्हणल्या मला वाटलं कप बीप घेऊन आलाय काहीतरी कसला.
असं मारलं ना झपडा, लाईटी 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 मारीला.
आरुष खाली उतर. हे दाखव, ह्याच्यावर काय लिहिलंय त्या मेडलवर बघू काय लिहिलंय तुझ्या ह्याच्यावर काय लिहिलंय. कुठलं हे? कला कला गौरव,
कला गौरव पुरस्कार.
ही आली एक ट्रॉफी.
कला गौरव पुरस्कार फर्स्ट आला ना.
नाही, त्याच्यावर लिहिलं नाही तसं काय.
आवनी.
बघू काय लिहिलंय. गोल्डन आहे म्हणलं, फर्स्टच आहे, गोल्डन भेटलं ना.
ज्या सेकंड आले त्यांना हे सिल्वर आहे.
मग कुठं कुठं सेलिब्रेशन केलं, वर्गात का बाहेर आणून?
बाहेर आणून ते क्रिकेट मध्ये केले, स्टेडियम मध्ये.
हा का? होय.
मग मॅच जिंकला का?
मॅचचं नाही आहे स्वामी, ते खाली उतर. मॅचचं नाहीये ते, त्याचं ते ह्याचं आहे ड्रॉइंगचं. दोन दोन भेटले, दोन्ही सेमच आहेत का?
हम्म. नाही.
तुझा कधी येणार नंबर? तू हा हारली का?
मी आणले.
तू हारली का? ड्रॉइंगचं आहे ते, ड्रॉइंगचं.
ही रेसिंग मध्ये रेसिंग मध्ये पळत होती,
हा
चिठ्ठीमध्ये बघा मामा, चिठ्ठीमध्ये.
रेसिंग मध्ये पळत होती.
हा
हा सोम्या, तू मधूनच थांबली. मी कसं जिंकलो?
सकाळी मी बघा, मी रेसिंग मध्ये गेलेलो, जोरात पडले.
म्हणून तू येत आले का?
नाही.
मला ट्रॉफी मिळाली.
कुठं?
दादाला भेटली आत्ता ट्रॉफी.
मला तीन ट्रॉफी तीन ट्रॉफी मिळले. ती एक पिवळी वाली, ती एक लाल, ही ही एक.
हा बघ केवढ्या आणल्या दादाला ट्रॉफ्या.
आणि तू बघ.
चल चल, नादी लागतो. अरे
त्याला वाटलंच होतं म्हणजे मला की त्याला भेटेल म्हणून.
हम्म. नाही, ड्रॉइंग खतरनाक करतो तो.
भारी ड्रॉइंग करतो.
तुम्ही सुद्धा आमच्या आरुषला कॉंग्रॅच्युलेशन करा. मी त्याला सांगेल की अं, तुला आपल्या आपल्यावरती जे भरपूर सारं प्रेम करतात त्यांनी सुद्धा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन केलं आहे आणि पुढं जाण्यासाठी ग्रोथ करतात. गाईस, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चल, बाय बाय.